आगामी निवडणुकीचं बिगुल वाजलंय. 15 तारखेला मतदान होणार आहे आणि 16 तारखेला त्याचा निकाल जाहीर होणार आहे. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे प्रदेशाध्यक्ष SHASHIKANT SHINDE आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नेमकं काय सांगाल, आता सध्या निवडणुकीत तोंडावर आल्या, तुमची तयारी कशी सुरू आहे नेमकी निवडणुकीसाठी?
काल फॉर्म भरून झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 650 750 पर्यंत आमच्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यामध्ये आम्ही 6 ठिकाणी सोवळा लढतोय, 11 ठिकाणी काँग्रेस बरोबर आहेत, 16 ठिकाणी आम्ही उबाठा आणि मनसे बरोबर आहोत, 3 ठिकाणी आम्ही अजितदादा NCP बरोबर आहोत आणि इतर ठिकाणी 7 ठिकाणी आम्ही एकत्र लढतोय. अशा प्रकारे आम्ही निवडणुकीला समोर जात असताना उमेदवार आम्ही आमचे जेवढे आहेत ताकदीचे तेवढ्या पद्धतीने आम्ही उमेदवार भरलेले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीला आता माघार घेतलं की चित्र स्पष्ट होईल आणि मग येणाऱ्या निवडणुकीला आम्ही त्याप्रमाणे प्रचाराची म्हणजे रणनीती करून आपण निवडणुकीला समोर जाणार आहोत.
सर, अवघ्या काही दिवसापूर्वीच राखी जाधव यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला, त्यावर काय सांगाल?
नाही, राखीताई आमच्या जाण्याच्या अगोदर रात्रभर आमच्या संपर्कात होत्या. त्या पक्षाच्या उमेदवारांना तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करत होता. पण मला वाटतं की त्यांना निवडणुकीच्या संदर्भातून भविष्य काळामध्ये तिथं निवडून येण्यासाठी त्यांच्यासाठी योग्य असावं म्हणून ते भाजपमध्ये गेले असतील आणि मला वाटतं भाजपमध्ये त्यांना जाण्याच्या वतीने त्यांचा निर्णय अंतिम होता. फक्त पक्षाला त्यांनी कल्पना द्यायला पाहिजे होती, कल्पना नाही दिली तरी त्या गेलेल्या आहेत. त्यांच्या जागी आम्ही आता दुसरे अध्यक्ष प्रभारी वगैरे नेमलेले आहेत. पण मला वाटतं की त्या गेल्यात त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक कारणासाठी गेल्यात असं माझं म्हणणं आहे.
पुण्यामध्ये अजित पवार यांच्या गटाकडून एका बंडखोर आणि गुंडाला एक तिकीट देण्यात आलं आहे, काय सांगाल त्यावर?
नाही, आता कोणी कोणाला कुठल्या पक्षामधून तिकीट द्यावा हा त्यांच्या पक्षाचा अधिकार आहे. माझ्या माहितीमध्ये देशात, राज्यात, MAHARASHTRA मध्ये किंवा इतर पक्षामध्ये सुद्धा आत्ताच्या निवडणुकीला बऱ्याच लोकांना अशा प्रकारच्या तिकिटे दिलेल्या आहेत. एकतर कायदा आपल्याला बदलावा लागेल. कायदा बदलताना त्या कायद्यामध्ये ज्यांच्यावर गंभीर गुन्हे असतील ते सराईत गुन्हेगार चौकटीचा कायदा बदलून त्यांना बंदी करावी अशा प्रकारचा कायदा केंद्रात जर मंजूर झाला तर यांना अटकाव होऊ शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु जोपर्यंत कायद्याचे पळवाटा आहेत तोपर्यंत जो कोणी उमेदवार त्यांच्या कुटुंबातला जरी मागत असेल तो नुसता अजितदादा गटांनी फक्त तिकीट दिले असं दाखवलं जात आहे. मी तुमच्याकडे यादी देईल, त्यामध्ये बऱ्याच पक्षांनी बऱ्याच लोकांना संधी तशी दिलेली आहे असं माझं म्हणणं आहे.
तर एकंदरीत पाहायला गेलं तर मुंबईमध्ये तुम्ही आता सध्या कोणत्या गटासोबत जाताय? ठाकरे गटासोबत जाताय, तुमची काँग्रेससोबत पण चर्चा झाली, तर या काँग्रेससोबत चर्चा झाली तर कुठलं निदान त्यामध्ये निघालं नाही का? तुम्हाला असं वाटलं नाही का की काँग्रेससोबत आपण जावं किंवा जागा मिळतील जास्त आपल्याला?
नाही, पहिल्या प्रथम आम्ही महाविकास आघाडीमध्ये निर्णय घेण्याचा प्रयत्न केला. महाविकास आघाडी एकत्र राहावा असे प्रयत्न केला, परंतु महाविकास आघाडीमध्ये मनसे असेल तर काँग्रेसने सांगितलं आम्ही त्यांच्यावर अलायन्स करणार नाही, पण त्याच काँग्रेसने पुण्यामध्ये त्यांनी अलायन्स केलेला आहे. असो मुंबई त्याला अपवाद असेल कदाचित, परंतु ते करत असताना मग आम्ही प्रयत्न केला की काँग्रेसबरोबर सुद्धा अलायन्सचा आम्ही प्रयत्न केला, कारण आम्हाला सन्मानपूर्वक अशा प्रकारच्या तिकिटी मिळाव्या अशा प्रकारची आमची इच्छा होती. पण ते सन्मानपूर्वक तिकीट मिळण्याच्या संदर्भातून ज्यावेळेला आलो तेव्हा काँग्रेसची फोन केली, पण काँग्रेसने सुद्धा वंचितची आघाडी केली. आमच्यापेक्षा त्यांना वंचित फार महत्त्वाची वाटली, असो आम्हाला पण वंचित महत्त्वाची आहे. आणि परंतु त्या ठिकाणी मग त्यांनी आमच्याशी अलायन्स करायला थोडंसं बोलले की आम्हाला एवढ्या जागा देता येत नाही, म्हणून त्यात अंतर पडलं. मग उबाठाबरोबर आमच्या ज्या होत्या जागा त्या 11 आणि 5 अशा प्रकारच्या 15 जागामध्ये आम्ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. मागे पुढे सरकून महाविकास आघाडी म्हणून आपण पुढे जाण्याचा मुंबईमध्ये प्रयत्न केलेला आहे.
सर, ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि आता पुण्यामध्ये पाहायला गेलं तर काका पुतणे सुद्धा एकत्र आलेत, तर हे कायम सोबत राहण्यासाठी आलेत का?
नाही, आत्ताच्या घडीला आमच्या समोर फक्त निवडणुका आहेत. निवडणुकीच्या संदर्भामधून आम्ही एकत्र आलेलो आहे. आज कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची चर्चा काका पुतण्याची किंवा पक्ष विलिनीकरणाची कुठेही नाही.
सर, एकंदरीत पुण्यामध्ये तुमची तयारी कशी सुरू आहे तुमच्या पक्षाची, म्हणजे शरद पवार गटाची आणि अजितदादा गट हे एकत्रच आलेत, एकंदरीत तयारी कशी सुरू
पुण्याला विकासामध्ये नेण्याचा प्रयत्न कोणी पुन्हा डेव्हलप करायचा केला तर तो शरद पवार साहेबांनी केला आहे. म्हणजे पिंपरी चिंचवड पुण्यापासून IT park पासून ते टाटा टेल्कोची उभारणी करेमध्ये पुण्याची निर्मिती, एज्युकेशन हब वगैरे हे पवार साहेबांचं खरं म्हटलं तरी आहे काम आहे. आणि मला वाटतं की पवार साहेबांचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं आहे, लोकांना माहिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की पुण्याच्या निवडणुकीला आम्ही पवार साहेबांच्या कार्यावर, कामावर आणि आमच्या महाविकास आघाडीच्या कामावर आणि विकासाच्या कामावर आम्ही समोर जाऊन निवडणुकीला समोर जाणार आहोत.
आहे? मुंबईमध्ये तुम्ही एकूण किती जागा लढवणार आहात?
मुंबईमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 11 जागा महाविकास आघाडीमधून आहे आणि 4 जागा आम्ही स्वतंत्रपणाने लढतो, म्हणजे 15 जागा एकूण लढवतो.
खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. कॅमेरामॅन शिवाजी काळेसोबत मी साक्षी यादव, top news Marathi, Mumbai.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.